श्री स्वामी समर्थ. आज तर आता तुम्ही म्हणता पुऱ्या दिसायल्या, पण ह्या पुऱ्या वेगळ्यात बरं का जरा वेगळ्या, म्हणजे वाटाण्याच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत मी आज. मध्ये मस्त असं सारण भरलेल्या आणि याची रेसिपी आता पूर्ण दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणता ही बाई सगळं वाटाण्याचंच रोज कसं काय बनवायला लागली. अहो पण असे मस्त हिरवेगार वाटाणे आता मार्केटमध्ये आले तर त्याच्यामुळं म्हणलं चला आता वाटाण्याच्याच रेसिपी टाकू ना आपण, वेगवेगळे त्याचेच प्रकार. एरवी जर म्हणलं तर तुम्हाला वाटाणे भेटणारच का नाही, मग आपल्याला फ्रोझन वाटाणा वापरावं लागत होते मटर. म्हणून म्हणलं चला आज मस्त अशा पुऱ्या बनवू, असल्या जबरदस्त लागतात बघा या पुऱ्या. तर बघा आता वाटाणे, कोथिंबीर, मिरची घेतली, लसूण घेतला आहे आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आता कोथिंबीर बारीक कट करून घेतली, स्वच्छ धुवून कोरडी करून नंतर कट केली बरं का. आणि याच्यामध्ये कोथिंबीर टाकली भांड्यात मिक्सरच्या, नंतर आपण टाकून घेतले वाटाणे. आता भांडं थोडंसं भरलं आहे पण असं वरतून टोपण लावणारच ना, त्याच्यामुळे ॲडजस्ट होतं. आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण लसूण, मिरची, आल्याचा तुकडा आणि नंतर आता याच्यामध्ये टाकायची तर जिरे. जिरे टाकले की नंतर याच्यामध्ये जाणार आहे चवीनुसार मीठ. तर आता चवीनुसार मीठ टाकलं तर याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि खरं तर आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ, पण आता आपण कणिक मळून घेणार आहोत. तर गव्हाचं पीठ मी चाळून घेतले, गव्हाचं पीठ हे चाळून घेताना मला आता चाळण्याचं कशाला दाखवायचं ना, चाळून घेतलं गव्हाचं पीठ, याच्यामध्ये टाकायचं आता हातावर चोळून ओवा, ओवा चोळून टाकायचा म्हणजे मस्त असं ओव्याची चव उतरली जाते सगळी. तर आता ओवा टाकला की नंतर याच्यामध्ये टाकायचं मीठ. आपण पुरीला जसा उंडा मळतो एरवीच्या तसाच मळायचा, वेगळा काहीच नाही. आता थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेऊ. आता पुरी बनवण्यासाठी उंडा ना चपातीसारखा नसतो, थोडासा घट्टसर, जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, थोडासा मध्यम स्वरूपाचा. आता चपातीचा थोडासा पातळ असतो, म्हणून म्हणलं तुम्हाला दाखवतेस ना मी पुढं, म्हणजे मळून आता हे काय करायचं आपल्याला, थोडं मळून ठेवायचा. मळून ठेवला का उंडा छान मुरला जातो आणि मुरलं की चपाती असो, पोळी असो किंवा पुरी असो, अगदी परफेक्ट मस्त अशी मऊ लुसलुसूस बनतं. तर मस्त अशी टम्म फुगणाऱ्या पोळ्या आपलं पुऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला. तर आता आपण असंच काय करू, थोडंसं पाणी लावून उंडा आपण मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता इकडं काय करायचं आपल्याला, कढईमध्ये टाकायचं एक पळी तेल. एक पळी तेल टाकलं की याच्यामध्ये टाकून घ्यायचं बेसन पीठ. आता बेसन पीठ तेलामध्ये टाकून घेतलंय, याला थोडंसं भाजून घेऊ. आता तुम्ही म्हणता बेसन पीठ, तर बेसन पीठ याच्यासाठी टाकले कारण की आता वाटाणे आपण मिक्सरमध्ये जरी काढलं तर त्याला चिकटपणा नसणार आहे. मग मस्त असं ते वाटाण्याचं सारण जे आहे ते भसाड भसाड न होता चांगलं मिळून येईल याच्यासाठी एक चमचा बेसन पीठ आपण टाकलेलं आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, म्हणजेच नाही टाकलं तरी पण चालतं, पण जर तुम्हाला वाटत असेल दाटसरपणा मस्त असं मिळून यावा तर एक चमचा नक्कीच तेलामध्ये टाकून थोडंसं भाजून घ्यायचं.
बेसन पीठ थोडंसं भाजून घेतलं की याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आपण वाटून घेतलेला वाटाण्याची पेस्ट. पेस्ट म्हणजे एवढी बारीक पेस्ट नाही, थोडीशी ओबडधोबडच आहे, पण सांगायचं तात्पर्य तसं की पेस्ट. तर आता याला पिठामध्ये मिक्स करून घेऊ. काय होतं, चिकटपणा नाही ना त्याच्यामध्ये. आता उडदाच्या डाळीला कसा चिकटपणा असतो तसा नाही ना, त्याच्यामुळं आपण बेसन पीठ टाकले का तर मस्त असं घट्टसरपणा यावा थोडासा त्याला. आणि ते आपल्या उंड्यामध्ये पुरीमध्ये म्हणजे मध्ये घालायचे ना पोळीसारखं पुरणाच्या, मग ते मध्ये सपादून बसावा, त्याच्यासाठी आपल्याला बेसन पीठ टाकायचे. तर आता याला थोडंसं आपण परतून घेऊ, तर कारण की आपलं बेसन पीठ पण आधी थोडंसं भाजलेलं होतं. आता प्लेट मोठ्या ताट घेतले त्याच्यात काढून घेतले, कारण की थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यानंतर मग मध्ये सारण भरायला आणखी घट्टसरपणा येतो, दाटसरपणा येतो म्हणून. आणि हो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा बरं का, माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर. मग आता नंतर आपण काय करू, कणिक जे ठेवलेलं आहे भिजवून घातलं होतं ना, मस्त भिजले सगळं होईपर्यंत छान मुरून जातं ते, भिजतं. मग मस्त दोन्ही हाताने चांगलं तिंबून घ्यायचं. आता व्हिडिओमध्ये दोन्ही हाताने तिंबताना जास्त दाखवलं नाही, कारण की ताट माझ्याकडे वळून घे मग तिंबावं लागतं ना, असं दाखवताना ती परत काय होती मागं पुढं सटकली जाते म्हणून. तर चांगला उंडा मळून घेतला. तर आता बनवून घेऊ आपण पुऱ्या. आता पुऱ्या बनवण्यासाठी बारीक असा पेड्यासारखं जसं पुऱ्याला घेतो तसं घ्यायचं तोडून थोडासा उंडा, आणि असं पुरणाच्या पोळीला जसं करतो का सेम तसं गोल गोल करायचं आणि मधी हे सारण भरून घ्यायचं. तर आता हे मधी सारण भरून घेतले आणि याचं तोंड पॅक दाबून घ्यायचं मस्त, आणि मग याला लाटून घ्यायचं. तर आधी आपण तोंड पॅक दाबून घेतो. आणि हो, आपले साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जरा पूर्ण बघत जा, म्हणजे आवडत असतील तर बरं का. तर आता पुरी तर आपण लाटून घेतली. आता तेलामध्ये तेल तर गरम करून घेतलं होतं, मग आता तेलामध्ये पुरी टाकून घेतली. तर तुम्हाला दाखवते, मस्त अशी टम्म पुरी फुगलेली आहे, अजिबात फुटलेली नाही. मस्त बघू शकता तुम्ही, छान अशा पुऱ्या बनवून घ्यायच्या. तर आता एक तर घेतली बनवून, आता दुसरी पण आपण बनवून घेणार आहोत. आता ह्याला चांगलं मस्त तळून घेतलंय, काढून घेतली. आता दुसरी ही बनवून घेऊ. आता तुम्ही म्हणता एकच दाखवली ना, म्हणून म्हणलं चला आणखी एक दाखवतो कशी बनवायची. तर आता ह्याच्यामध्ये घेऊ सारण भरून, सेमच, वेगळं काहीच नाही. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं मोठी घेतली मी, लोटी बी मोठी घेतली आणि सारण पण मोठं घेतलं बरं का, कारण की छोट्या छोट्या कवरक करत बसावं ना, म्हणून थोडंसं म्हणलं मोठं करा. तर आता याला लाटून घेऊ, तर सेमच, काहीच फरक नाही.
तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा जा. साध्या आणि सोप्या भाषेतले आहेत, आपली भाषा साधीच आहे आणि मला वाटतं जास्त तामझाम न करता तुम्हाला समजतील, तुम्हाला बनवता येतील आणि तुमची पदार्थ बिघडणार नाही. खरं तर याचा माझा पुरेपूर प्रयत्न असतो. जे परफेक्ट असं जमलेलं असतं, जे तुम्हाला पण जमन तेच व्हिडिओ मी दाखवते, वेगळे असे काही दाखवत नाही. तर बघा दुसरी ही पुरी टम्म अशी फुगलेली आहे. तुम्ही म्हणता एकच पुरी दाखवली म्हणून म्हणलं चला दुसरी पण दाखवू, मस्त फुगली ही पण. तर बघा अशा सगळ्या पुऱ्या आता आपण बनवून घेणार आहोत. आता सगळ्या दाखवल्या असत्या बरं का, पण व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्याच्यामुळं म्हणलं आता जास्त काही नको दाखवायचं. दोन दाखवल्या, एक तितक्यात मुलगा आला आमचा, म्हणलं मला दी खायला, पुन्हा घेतली, पुन्हा उचलून.